Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी मऊसूत असा prasadacha Shira कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी सत्यनारायणाच्या पूजेमध्ये जसा शिरा मिळतो तसाच शिरा मी इथे बनवणार आहे आणि खूपच झटपट बनवणार आहे. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढई छान तापली की यामध्ये आपण एक चमचा तूप घालून घेऊया. जर तुम्हाला शिऱ्यामध्ये तूप आवडत नसेल तर तुम्ही या जागी तेलाचा वापर केला तरी देखील चालेल. तर थोडेसे ड्रायफ्रूट्स इथे मी कट करून घेतलेले आहे. काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आता हे आपण तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया, म्हणजे शिऱ्यामध्ये खाताना छान क्रंची लागतात. तर इथे मी एक वीस ते तीस सेकंद तेलामध्ये हे छान फ्राय करून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने मनुके देखील आपले छान फुललेले आहेत. आता एक वाटी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. शिरा करताना नेहमी बारीक रव्याचाच वापर करा, म्हणजे शिरा छान मऊसूत होतो आणि खायला खूप छान लागतो. आता हा रवा अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला मंद गॅसवरती छान फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता छान असा रंग बदलस तोपर्यंत आपण रवा इथे फ्राय करून घेतलेला आहे. आता हा रवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये इथे मी एक ग्लासला थोडंसं कमी दूध घेतलेलं आहे. आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर आता दुधाला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला. आता दुधाला उकळी बऱ्यापैकी आलेली आहे. आता जो शिरा होता, म्हणजे जो रवा आपण भाजून घेतलेला होता, तो यामध्ये थोडा थोडा करून अशा पद्धतीने घालायचा आहे. असा थोडा थोडा करून मिक्स करत राहिलं की रव्याच्या गुठळ्या होणार नाही, व्यवस्थित एकसारखा हा रवा मिक्स होईल. या टायमाला गॅस तुम्ही बारीक ठेवा. आता जो कलथ्याला लागलेला रवा होता तो सुद्धा इथे मी व्यवस्थित असा काढून घेणार आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घेणार आहे. आता इथे झाकण ठेवून आपण एक ते दोन मिनटं रव्याला एक वाफ काढून घेऊया, म्हणजे रवा आपला छान फुलला जातो आणि मऊसूत असा शिजला देखील जातो. तर इथे मी झाकण ठेवणार आहे आणि एक मिनिटभर रव्याला वाफ काढून घेणार आहे. आता इथे एक मिनटं झालेला आहे आणि रवा आपला बऱ्यापैकी फुगलेला आहे. आता सुरुवातीला तुम्हाला हा रवा खूपच कोरडा आणि खूपच ड्राय वाटेल, पण हा आता यामध्ये आपण साखर घालणार आहे, त्यामुळे रवा एकदम मऊसूत आणि एकसारखा छान मऊसूत होतो. साखर सुरुवातीला घालू नका, नाहीतर मग रवा इतका खायला छान लागत नाही. अशा पद्धतीने एक वाफ काढून झाली की त्यामध्ये तुम्ही साखर टाका. इथे मी तीन चमचे साखर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
आता व्यवस्थित असं पुन्हा मिक्स करून घेऊया. छान असं कलथ्याच्या साहाय्याने छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर छान मिक्स होते रव्यामध्ये. तुम्ही पाहू शकता सुरुवातीला आपला रवा खूप कोरडा होता आणि आता छान त्याला मऊसूत असं स्ट्रेक्चर आलेलं आहे. असाच रवा आपला झाला पाहिजे. आता व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एक मिनिटभर झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे साखर देखील छान वितळली जाते आणि खायला ती कचकच देखील लागत नाही. तर आता एक मिनिटभरासाठी मी इथे छान अशी वाफ काढून घेणार आहे. एकदम बारीक गॅस ठेवा या टायमाला, नाहीतर रवा लागू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता एक मिनटं झालेलं आहे आणि आता यामध्ये अर्धा चमचा तूप घातलेला आहे मी पुन्हा वरून आणि वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर आणि थोडीशी सुंठ पावडर आहे ही. जर तुमच्याकडे वेलचीची पूड नसेल तर तुम्ही दुधामध्ये वेलची क्रश करून घातली तरी देखील चालेल. आता पुन्हा छान मिक्स करून घेऊया आपण, म्हणजे वेलची पूड ही सर्वकडे लागली जाते. जर तुम्ही सुरुवातीला वेलची पूड टाकली की वेलचीचा इतका छान फ्लेवर येत नाही, त्यामुळे शेवटीच वेलची पूड घालायला विसरू नका, म्हणजे रव्याला खूपच छान अशी चव येते वेलचीची. अगदी मऊसूत, अगदी तोंडात टाकताच विरघळणारा हा रवा आपला तयार आहे. अशाच पद्धतीने सत्यनारायणचा प्रसाद तयार होतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.